नमस्कार दर्यापूरकर, आज आमची APJ न्यूजची संपूर्ण टीम दर्यापूरमध्ये आलेली आहे आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, निवडणूक चालू आहे नगर परिषदची आणि इथे जे प्रभाग क्रमांक 5 मधून आहे रामेश्वर चव्हाण हे दुसऱ्यांदा, दोन वेळा नगरसेवक निवडून आल्यानंतर आता तिसऱ्यांदा निवडणुकीसाठी उतरलेले आहेत. तर इथल्या नागरिकांशी आपण चर्चा करूया आणि जाणून घेऊया त्यांनी कोणती विकास कामे केली ते. तर आज आपण आलोय दर्यापूरमध्ये प्रभाग क्रमांक 5 मध्ये आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, निवडणूक आहे आणि जे तुमच्या प्रभागाचे नगरसेवक होते ते दोन दोन वेळा निवडून आलेले आहे, जे रामेश्वर चव्हाण आहे ते, आणि आता तिसऱ्यांदा ते उमेदवारीसाठी उभे आहेत, तर त्यांनी कोणती विकास कामे केली आहे?
विकास कामे तर कोणती केलेली नाही आहेत आतापर्यंत. आता मी मागील 14 वर्षापासून त्यांच्यासोबतच आहे. पण आता तुम्ही पाहू शकता की कोणतेच विकास कामं झालेली नाही आहे. मागे ते पक्ष पहिल्यांदा ते काँग्रेसमध्ये होते, मागे भाजपमध्ये निवडून आले आणि पुन्हा आता ते काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. विकास कामं कोणतेच केलेले नाही आहेत त्यांनी. ते म्हणतात विकास कामं केले, विकास कामं केले. तुम्ही बघू शकता ना, त्यांचं घराच्या बॅकची साईडच आहे ना ही. तुम्ही बघू शकता इथले नाल्या, कचऱ्याचा विषय काय चालू आहे इथे. तर फक्त आश्वासन देऊन काही फायदा नाही ना.
तुम्हाला काय
जनता आश्वासनाच्या भरोश्यावर किती दिवस चालल? मी त्यांचा कट्टर 14 वर्षापासून समर्थक होतो. आता आज आमचे कामं झालेले नाही.
तुम्हाला काय वाटते, यावर्षी ते निवडून येणार की नाही?
आता जर प्रत्येक वेळेस जर त्यांनी असं सोचलं की बा नगरसेवक त्यांच्याच घरात असावा, तर मग इतर लोकांना पण संधी द्यावी ना. एकाच व्यक्तींना आम्ही 14 वर्षापासून आता बोर झालेला आहे. आम्हाला काहीतरी बदल हवा आहे.
तुम्हाला काय वाटते की आता तुमच्या प्रभाग क्रमांक 5चा कोण विकास करू शकणार?
विकास तर आता सध्या तर वरती तर भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे केंद्रातही आणि महाराष्ट्रातही, तर तेच विकास करू शकतात. त्यांच्याच हातात पूर्ण हे आहे. निधी ते तिथून पाठवतील तेव्हाच इकडला विकास होणार आहे. त्याच्याशिवाय तर विकास कामं शक्य नाही आहेत. इथं जर कोणी अपक्ष जरी आला तरी निधी आल्याशिवाय तर शक्य नाही आहे ना. तुम्ही बघू शकता, हे मागील 14 वर्षापासून आम्ही यांच्या सोबत आहे आणि हे मागील 2 टर्म पासून ते नगरसेवक, माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. अगोदर काँग्रेसमध्ये होते तेव्हा हे माजी नगराध्यक्ष होते. त्यानंतर आता भाजपमध्ये गेले तेव्हा नगरसेवक होते. तर परिस्थिती बघू शकता, हे याच्याच बॅक साईडना त्यांचं घर आहे. तर तुम्ही इथली परिस्थिती बघू शकता तुम्ही कशी आहे परिस्थिती. तिथे एवढा मोठा कचरा पडलेला आहे. हे नाल्या कशा आहे, हे इकडला कचरा बघा.
जेव्हा ते दोन वेळा नगरसेवक झाले, कंटिन्यू दोन वेळा त्यांनी उमेदवारी घेतली नगरसेवकची, तेव्हा तुम्ही त्यांना तुमचे प्रॉब्लेम सांगितले नाही?
करू करू आश्वासन दिले त्यांनी, तुमचे सगळे कार्यक्रम करू, सगळं व्यवस्थित करून देऊ, पण त्यांना काही केलं नाही.
जसं की तुम्ही बघू शकता, प्रभाग क्रमांक 5 मध्ये आम्ही संपूर्ण आढावा घेतला आणि इथे बिलकुल स्वच्छता नाही आहे, नाल्या नाही बनलेले आहे, रस्ते नाही बनलेले आहे. इथल्या नागरिकांनी स्वतः इथे आम्हाला दाखवलं, आम्ही इथे चौकशी केली आणि माहीत पडलं की त्यांनी दोन वेळा कंटिन्यू नगरसेवक बनल्यावरही इथल्या नागरिकांसाठी, इथल्या प्रभाग क्रमांक 5 वाल्यांसाठी काहीच विकास केलेला नाहीये. तर आता बघूया, 2 तारखेला निवडणूक आहे आणि ते कोणाला नवीन चेहऱ्याला संधी देते. आणि कॅमेरामॅन के साथ समीक्षा वासनिक, दर्यापूर.